कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सोशल मीडियावरील चुकीच्या माहितीविरुद्ध रेल्वे कठोर कारवाई करणार आहे. पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येईल? मुंबईत महापालिकेचे जलतरण तलाव खाजगी संस्थांकडे जाणार आहेत. बेस्टचे कंत्राटी कामगार बोनसपासून वंचित आहेत. तालिबानने या मुस्लिम देशाशी मैत्री वाढवली आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात लढत होणार आहे. पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपट कॉपीराइट्स वादात अडकलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 19 ऑक्टोबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रेल्वे प्रशासनाच्या एका इशाऱ्याची. सोशल मीडियावर रेल्वे संबंधी जुन्या किंवा दिशाभूल करणाऱ्या व्हिडिओंचा प्रसार करून प्रवाशांमध्ये गैरसमज पसरवण्याविरोधात मध्य रेल्वे प्रशासनाने मोठी कारवाई सुरू केली आहे. 20 पेक्षा जास्त सोशल मीडिया हँडल आणि व्यक्तींची ओळख पटवून त्यांच्यावर माहिती तंत्रज्ञान कायदा अंतर्गत FIR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. सणासुदीच्या हंगामात काही सोशल मीडिया अकाउंट्सवर गर्दी, गोंधळ किंवा आपत्कालीन परिस्थिती दर्शवणारे जुने व्हिडिओ रेल्वेतील सध्याची स्थिती म्हणून व्हायरल केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाने 20हून अधिक सोशल मीडिया हँडल्सची ओळख पटवून त्यांच्या विरोधात FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. रेल्वेने सांगितलं की सोशल मीडियावर 24 तास स्वतंत्र मॉनिटरिंग सुरू असून अशा अफवा पसरवणाऱ्या असामाजिक घटकांवर कडक नजर ठेवली जाते. प्रवाशांनी अशा भ्रामक व्हिडिओंना बळी न पडता फक्त अधिकृत रेल्वे सूचना आणि सोशल मीडिया हँडल्सवरच विश्वास ठेवावा अशी विनंती प्रशासनाने केली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधीची. देशभरातील शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांच्या मनात सर्वात मोठा प्रश्न आहे की सरकार दिवाळीपूर्वी पुढील हप्ता जारी करेल का? अपेक्षा जास्त आहेत, कारण सरकारने अलीकडेच हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंड सारख्या पूर आणि पावसाने प्रभावित राज्यांमधील शेतकऱ्यांसाठी 21वा हप्ता जारी केला आहे.
26 सप्टेंबर 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान योजनेच्या निधीचा 21वा हप्ता जारी केला. या राज्यांमध्ये अलीकडच्या काळात आलेल्या पूर आणि भूस्खलनामुळे ही रक्कम यापूर्वीच जारी करण्यात आली होती. त्यानंतर 7 ऑक्टोबर 2025 रोजी जम्मू आणि काश्मीरमधील शेतकऱ्यांसाठी 21वा हप्ता देखील जारी करण्यात आला. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई महापालिकेच्या जलतरण तलावांची. महापालिकेच्या जलतरण तलावांचा वापर आणि लोकसहभाग वाढवण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. महानगरपालिकेने PPP पद्धतीने एकूण 10 जलतरण तलाव खाजगी संस्थांना देण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमात दादर वडाळा भागातील पूल वगळता इतर सर्व पूल संस्थेकडे सोपवले जाणार आहेत. महापालिकेचा उद्देश केवळ आर्थिक नाही, तर नागरिकांमध्ये जलतरणाची आवड वाढवणे, सोयीसुविधा सुधारणे आणि जलक्रीडा संस्कृतीला चालना देणे हा असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. महापालिकेच्या माहितीनुसार या योजनेतून संस्था आणि महापालिका नफा अर्धा अर्धा वाटून घेणार आहेत. महापालिका सध्या जलतरण तलावांच्या देखभालीसाठी मोठा खर्च करत असली तरी त्यातून पुरेसा महसूल मिळत नाही. परिणामी अनेक पूल तोट्यात चालतायत. या पार्श्वभूमीवर PPP पद्धत ही दोघांनाही फायदेशीर ठरणारी आहे, असे एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बेस्टच्या कंत्राटी कामगारांची. बेस्टच्या कंत्राटी कामगारांना दिवाळीनिमित्त बोनस अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे कामगारांची दिवाळी अंधारात आहे. या कामगारांना बोनस द्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियनचे सरचिटणीस विठ्ठलराव गायकवाड यांनी दिलाय. बेस्टच्या कायमस्वरूपी कामगारांना आणि अधिकाऱ्यांना 31,000 रुपये सानुग्रह अनुदान मिळालंय. बेस्ट प्रशासनाने हे अनुदान नुकतेच कामगारांच्या खात्यावर जमा केलंय. मात्र कंत्राटी कामगारांना बोनस न मिळाल्याने कामगारांमध्ये नाराजी पसरली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अफगाणिस्तानाची. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये सध्या तणाव वाढतोय. दोन्ही देश एकमेकांवर हल्ले करतायत. अलीकडेच पाकिस्तान आणि अफगाणिस्तानने 48 तासांच्या युद्धबंदीवर सहमती दर्शवली. त्यानंतर दोन्ही बाजूंनी त्यांचे हल्ले थांबवले. पाकिस्तानने युद्धबंदीचे उल्लंघन करून अफगाणिस्तानवर हवाई हल्ला केला. पाकिस्तान अफगाणिस्तानवर हल्ले करत असताना अफगाणिस्तान आता इराणशी मैत्री करतोय. अफगाणिस्तान आणि इराणमधील संबंध दृढ होत आहेत.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यात थेट लढत होणार हे निश्चित झालंय. अजित पवार आणि मुरलीधर मोहोळ यांनी अर्ज केल्यानंतर यांच्यातील लढतीची उत्सुकता लागली आहे. दोघेही आपल्या उमेदवारीवर ठाम राहिल्यामुळे त्यांच्यातील लढत आता निश्चित आहे. 4 उपाध्यक्ष पदाचा अपवाद वगळता इतर सर्व पदांसाठी कोणीही माघार घेतली नाही. निवडणूक 2 नोव्हेंबर रोजी होणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाची. महेश मांजरेकर दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. मूळ चित्रपटाच्या निर्मिती कंपनीने एव्हरेस्ट एंटरटेनमेंट LLP या चित्रपट मांजरेकर चित्रपटाच्या अन्य निर्मात्यांसह उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. तसेच चित्रपटाशी संबंधित स्वामित्व हक्कांचे उल्लंघन केल्याचा आरोप याचिकेत केलाय. न्यायालयानेही याचिकेची दखल घेऊन याचिकाकर्त्या निर्मिती कंपनीसाठी चित्रपटाचे 20 ऑक्टोबर रोजी विशेष प्रदर्शन आयोजित करण्याचे आदेश दिलेत. न्यायमूर्ती सोमाशेखर सुंदरेसन यांच्या एकपीठासमोर या याचिकेवर नुकतीच सुनावणी पार पडली. न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर या विशेष प्रदर्शनानंतरही चित्रपटाबाबत काही आक्षेप असल्यास एव्हरेस्ट एंटरटेनमेंटला सुट्टीकालीन न्यायालयाकडे दाद मागण्याची असेल अशी मुभाही न्यायालयाने दिली. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.